नमस्कार, Asha lifestyleमध्ये तुमचं खूप खूप मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा, गावचं वातावरण, संध्याकाळी 6 वाजलेले आहेत आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर पाऊस जर यायला जर सुरुवात जर झाली तर लगेच लाईट जाते आणि गावाकडे कसं असतं की लाईट जर गेली तर उजेडाची सोय नसते, म्हणून आता पटकन स्वयंपाक करून घ्यायचा आहे. मुलं खेळत आहेत इथे बाहेर आणि लाईट जर गेली तर मग अंधारामध्ये काहीच पटकन स्वयंपाक करायला सुचत नाही आणि मसाला देखील पाट्यावरती वाटून घ्यावा लागेल. तर आता मी पटकन स्वयंपाक करून घेणार आहे आणि दिवाबत्ती झालेली आहे, 6 वाजलेले आहेत. मटणाची भाजी बनवायची तर मसाल्याची इथे मी तयारी करून घेतलेली आहे. आता पटकन आपल्याला भाजी बनवून घ्यायची आणि मसाला वाटून घ्यायचा आहे, म्हणजे लाईट जर गेली तर अंधारामध्ये काही सुचणार नाही, म्हणून पटकन स्वयंपाक करून घ्यायचा आहे, कारण की उजेडाची काही सोय नाही. तर मुलांना भूक लागलेली आहे. इथे चुलीवरती अंड्याच्या पोळ्या बनवलेल्या आहेत, तर जाऊबाईने त्यांना गरमागरम इथे अंड्याची पोळी बनवून दिली. सगळेजण इथे चुलीपुढे बसलेले आहेत. भाकरी बनवण्यासाठी अशी साईडला एक चूल केलेली आहे, त्याच्यावरती इथे पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता इकडे मी मटणाचा मसाला काढून घेतलेला आहे. बघा,
आपण सकाळी जाऊ
लसूण घेतलाय, कांदा चुलीमध्येच भाजून घेतलेला आहे. 4 कांदे घेतले आणि चुलीमध्ये भाजून घेतलेत. आता सुकं खोबरं घेतलं, त्याचे काप केले, थोडंसं तेल टाकून मसाला भाजून घेते. इकडे गाया पिळायचं काम चालू आहे. तर आता मी थोडंसं तेल टाकून आहे ना मसाले मस्त असे भाजून घेतले. तर आता इथे अद्रक आणि कोथिंबीर नाही आहे, लसूण खूप छोटा छोटा होता बारीक असा, तर मी हातावरती चुरगळून घेतला आणि तो देखील व्यवस्थित असं मी मसाला इथे थोडंसं तेल घालून आहे ना भाजून घेतला. आता लाईट जायच्या आत पटकन आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. मटण कुकरला लावलेला आहे शिजण्यासाठी आणि मसाला वाटून झाला आणि लगेच लाईट गेली. तर आता इथे मी बॅटरीचा उजेड केलेला आहे. एक साईडला इथे मी भात टाकलेला आहे शिजण्यासाठी आणि मटणाचा कुकर लावलेला आहे. तर बघा, मी मसाला वाटण करून घेतलाय. तर हे चहा याच्यामध्ये काही चहा बनवत नाही, म्हणून मी ह्याच भांड्यामध्ये मसाला काढून घेतलाय. मसाला वाटून झाला आणि लगेच लाईट गेली, अंधार झालेला आहे. पावसाचं खूपच वातावरण झालेलं आहे, खूप वारा सुटलेला आहे. पाऊस तर काही अजून आला नाही, पण वारा सुटलेला आहे खूप आणि लाईट लगेच गेली. तर आता मसाला वाटून ठेवला आहे साईडला. आता आपण मटण शिजलं की फोडणी करून घेणार आहोत. तर मुलांनी बघा इथे अंड्याच्या पोळ्या खाऊन झाल्यानंतर पुन्हा खेळायला गेलेले आहेत. अजून अंधार पडलेला नाही आहे, तर मुलांचं खेळायचं काम चाललंय बाहेर. आणि बघू शकता खूप असा वारा सुटलेला आहे आणि वातावरण देखील झालेलं आहे खूप. असं वाटतं खूप पाऊस येईल, पण पाऊस येत नाही, वारा सुटलेला आहे. इथे दारापुढे नारळीचं झाड आहे, तर बघू शकता किती याच्या झावळ्या जे आहे ते किती हलतायत, एवढा वारा सुटलेला आहे. आता लाईट तर काही अजून आलेली नाहीये, तर मी इथे बॅटरीचा उजेड केला आणि याच्यामध्येच भाजीला फोडणी करून घेणार आहे. एक साईडला इथे मी छोट्या कढईमध्ये बटाट्याची भाजी बनवून घेतली आणि आता या भाजीला मी मटण शिजलेलं आहे, तर भाजीला आपण फोडणी करून घेणार आहोत.
कढईमध्ये मी इथे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण वाटण करून घेतलेलं. आता याच्यामध्ये मसाला घालणार आहे. पूर्ण मी व्हिडिओ काय बनवू शकले नाही, कारण की लाईट नाही, अंधारामध्ये काहीच करू शकत नाही. आता वाटण करून घेतलेला मसाला मी या तेलामध्ये घालून घेतला. आता छानपैकी परतवून झाला का याच्यामध्ये सुके मसाले घालून भाजीला कड आणून घेणार आहे. आता एक साईडला इथे मी पाणी ठेवणार आहे गरम होण्यासाठी आणि आपण भाजीमध्ये गरम पाणी घालून घेऊया. तर बघा, मी याच्यामध्ये सुके मसाले घातले आणि याच्यामध्ये गरम पाणी करून घातलं आणि मस्त कढईमध्येच भाजी बनवली मी इथे. थोडीशीच एक 5-6 जणांपुरतीच इथे ही भाजी पुरेशी झालेली आहे आणि मटण देखील आपलं मस्त असं शिजलेलं आहे. कुकरमध्ये शिजवून घेतलं, मस्त तरी आलेली आहे आणि घट्टसर अशी भाजी झाली. याच्यामध्ये मी हरभरा डाळ घालून घेतलेली आहे, कारण की सासऱ्यांना मटणाची भाजी घट्टसर अशी आवडते, त्याच्यामुळे मी मस्त अशी भाजी त्यांना आवडते त्या पद्धतीची केली. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.